आणि अजूनही मलाही सुद्धा प्रश्न पडतोय तो की कृष्ण आंधळे कस काय अटक नाही कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय कारण त्याच्या दोन मतप्रवाह सांगतायत आमच्या विभागाचे लोक म्हणत आहेत की ती जमीन वन विभागाची होती आणि काहीजण म्हणत आहेत की ती जमीन वाटप केली गेली होती तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे त्यावेळेस जरा अति जास्त घाई केली असत नाही शासनानं नाही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग नाही नाही ते पाठीमाग त्याच्यावरती ती टीका झाली तो विषय मागे संपलेला आहे परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे त्यांची आणि कोणाचे तरी वादावादे झाले त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी वळलं माझा काही संबंध ना तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटरपॅडसुद्धा माझं नाही